आमदार अभिजित अबा पाटील यांच्या प्रयत्नांना यश अष्टी उपसा सिंचन योजनेतून पहिल्यांदाच मोडनिंब शहराला पाणी मिळाले म्हाडा मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार अभिजित पाटील यांच्याकडे मोडनिंब शहरातील अनेक ग्रामस्थांनी मागणी केली असता कित्येक वर्षापासून प्रलंबित असलेल्या मोडनिंब शहराच्या पाणी प्रश्नाला अखेर न्याय मिळाला असल्याने नागरिकांमध्ये आनंदाचं वातावरण झालं आहे मोडनिंब शहर आणि परिसरातील नागरिकांची पाण्यासाठीची प्रतीक्षा अखेर संपली असून आमदार अभिजित पाटील यांच्या माध्यमातून पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांशी सातत्याने चर्चा आणि पाठपुरवठा केल्यानंतर अष्टी उपसा सिंचन योजनेतून डाव्या कालव्यातून पहिल्यांदाच पाणी सोडण्यात आले या ऐतिहासिक सणाचा आनंद मोडलिमकरांनी व परिसरातील नागरिकांनी घेतला व त्यांनी जलपूजन करून आनंद व्यक्त करत आमदार पाटील यांचे आभार व्यक्त केले मोडनिंबसाठी हा विकासाचा महत्वाचा टप्पा असून भविष्यात आणखी पायाभूत सुविधा उपलब्ध करून देण्यावर भर दिला जाणार असे देखील आमदार अभिजित पाटील यांनी सांगितले अडसठ कोटी पुन्हा सहाशे कोटी गेलं आणि त्या सहाशे काम कॉन्ट्रॅक्टर कुणी जरी असला तर काम करणारा माणूस येईल आता ज्या वेळेला केनालला पाणी वाहत आहे त्यावेळेला केनालचं पाणी बिन वड्याचं पाणी बिन ते पाझरलेलं पाणी बिन तेवढंच वाहत आता त्याचं त्याचं सिमेंट कॉन्क्रीटीकरण झालं त्यातलं आपलं आणि त्यामुळं थोडासा पाण्यामध्ये फरक पडला आहे अजूनसुद्धा पाणी येत नाही आता दहा आता सहा वेळा आमदार झालं अजून ह्याच पाण्यावर ह्याच ह्याच उत्साह अजून रणजितपणे किती वेळा आमदार करायचा त्यांचा नाद होता कोणाचतो पण ती थोडंसं जनतेला सहन झालं नाही जनतेच्या लक्षात आलं त्यामुळे त्यांनी अमिताबाला बदल केला आणि अभिताबाला आमदार केले आता अभिजाबाने आम्ही जवळजवळ पंधरा वीस वर्ष झालं त्या आरणमध्ये एम एसीबीचं सब, सबस्टेशन केलं त्यात मशिनरी बसवा म्हणू शकतो त्याची क्षमता डबल करा म्हणू शकतो पंधरा वीस वर्षात केली नाही आणि ही आधी ताबाने सोलापूर जिल्ह्यातलं दुसरी कल्लं सबस्टेशन जिथं बरं चाललंय की तिथलं बदलून आरण ला आणलं आणि काम चालू केलंय तर त्याचं पूजन करायला रणजित भाई यायचं होतं म्हणजे आता नारळ माझं तर म्हणणं असं आहे की सगळं अभिजित आपली मंजूर करून आणि त्याला नारळ पडायचं उक्त काम द्यावं <laughs> योग्य वाटत नाही आहे किती जायची असं कसं मला सांगा आरणचा पालखी मार्ग आहे आलनच्या आरणचा पालखी मार्ग मंजूर झाला त्यांनीच काम घेतलं होतं रमेश मालकाने आता त्याच्यावर दहा दहा आमदार होते म्हणजे चोवीस वर्ष झालं त्या पालखी मार्गावर एक काँग्रेसचं कॅनालचं स्ट्रक्चर उभ आहे भांगी वस्तीपैकी डोंगरी वस्ती भांगे वस्ती या तिथे मला सांगा इतके दिवस झालं की बांधलं कॉन्ट्रॅक्टरनं आणि असंच पंधरा वीस वर्ष झालं पडून आहे आता सांगते की पुन्हा त्याचं पाडायचं टेंडर करायचं की दहा कुठे आणलं असतं तर ती बांधायची वगैरे नव्हती पाणी पलीकडे गेला असतं देवाडी सुरवे भैरापवाडी आता हे कि किती वेळा देखील असेल हे नादी लावून किती दिवस अजून घालवायचं होतं पण आठव मला तीन छेनी पडला की मला ती सोपन साहेबाचं भाषण आठवत कंधार न पाणी बारशीला आणायचं एका पंचवर्षीला कंधार नावावर निवडून आलं म्हणले दुसऱ्या पंचवर्षीला लोकांना लोकांना काय वाटायचं कंधार म्हणजे पाकिस्तानातलं कंधार आता तिथनं पाणी सोपल साहेब आणायला लागले तर म्हणून लोक निवडून देत होते तसं ह्याच योजनेवर किती कालावधी अजून निवडून होता त्याचा कोण असत महत्वाचा मुद्दा या निमित्तानं असा आहे की ही योजना पूर्ण करण्याच्या पाठीमागे दोन्ही आमदार म्हणजे अद्याप झालेली नाही दोन्ही आमदार जबाबदार आम आहेत दोन्ही आमदार असं जबाबदार मानता येत नाही पहिला आमदार शंभर टक्के जबाबदार मानावं लागेल आता दुसऱ्या आमदारांचा कालावधी किती गेलेला आहे अजून जर पाच वर्ष ह्या आमदारांची म्हणजे अभिताबाची पाच वर्ष पूर्ण गेलंय आणि दुसऱ्या टर्मला उभा राहून अजून ह्याच काम अपुरं राहिलं म्हणलं तर ते ह्या आमदारांच्या दृष्टीनं दोन्ही आमदार म्हणजे मोहळ आणि मोहळ आणि माडाचं जर म्हणलं आता कसं तिकडं इकडं दादा कामदारी म्हणजे दादा इकडे आमदार त्यांना तीस कोटी रुपये आणणं झालं नाही तसं बघितलं तर साखर कारखाना हे ते दोघांनी घरच्या पैशांसुद्धा सुद्धा ना पूर्ण केले इतकी मोठी माणसं आहे ती पण तरी सुद्धा ही का करत नाही की ना करायचं ही एक मोठं कोड आहे आणि त्या खर तर ते म्हणूनच लोकांनी तिकडला बी आमदार बदलला आणि इकडला बी आमदार बदलला त्याचं कारणीभूत आहे लो का की लोकांच्या लक्षात आलं की हे आपल्याला नादी लावते